नमस्कार, सडेतोड या विशेष कार्यक्रमामध्ये आपले सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज जे काय सामाजिक भेदभावाच्या आणि हिंदू मुस्लिम ज्या काय घटना घडत आहेत त्यांनी अगदी मन पिळून टाकल्यासारखं होत आहे. मित्रांनो, याच अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ बनत आहे. मित्रांनो, भारत देश स्वातंत्र्य झाला, हे स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्याला अनेक स्वातंत्र्य सं सेनानींनी मोठ्या प्रमाणात कष्ट घेतलेलं आहे, बलिदान दिलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे स्वातंत्र्य उपभोगायला मिळालेलं आहे. आणि त्यानंतर ही भारताची संविधानिक लोकशाही व्यवस्था निर्माण झालेली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी या देशाचं संविधान लिहिलेलं आहे आणि आज संविधान पूर्ण म्हणजे संविधानाने आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळून आज या ठिकाणी जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष झालेलं आहे आणि पंच्याहत्तर व वर्ष हा देश या स्वा संविधानावर, या संविधानाच्या मूल्यावर या ठिकाणी आगेकूच करत आहे. थो मोठ्या प्रमाणात देशाने प्रगती केलेली नाही, पण थोडे का होईना प्रगतीच्या दिशेने आपला देश वाटचाल करत आहे आणि त्याचं सर्व श्रेय या आपल्या राज्यघटनेला, आपल्या स सर्व स्वातंत्र्य सैनिकांना स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या प्रत्येकाला जात आहे. आणि आपल्या विचारधारेमध्ये जे विचार रुजवायचं काम केलेले ते आपल्या सर्व समतावादी महापुरुषांना जात आहे. मित्रांनो, आज पंच्याहत्तर वर्ष होऊनही जर आपल्या देशामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, जैन आणि विविध जातीचे नावं जाती म्हणून जर आपापसामध्ये भेदभाव आणि काही घटना घडत असतील तर आपण पंच्याहत्तर वर्ष काय मिळवलं हा देखील या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. मित्रांनो, आज मी एक पालक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो की आज आपल्या येणाऱ्या पिढीसाठी आपण काय करून ठेवत आहोत? त्यांच्यासाठी चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर, चांगले रोड, चांगला वैज्ञानिक प्लॅटफॉर्म, विविध चांगले शैक्षणिक संस्था, त्यांना त्यांनी बघितलेलं प्रत्येक स्वप्न पूर्ण होण्यासाठी त्यांना प्रोव्हाइड करणाऱ्या सगळ्या व्यवस्था आपण निर्माण करून ठेवत आहोत का? तर नाही. पन्नास टक्के याच्यामध्ये आपण यशस्वी झालेले आहोत. पन्नास टक्के होणं खूप गरजेचं आहे. आज ग्रामीण भागातल्या एखाद्या मुलांनी खेळाडू होण्याचं जर स्वप्न बघितलं तर ग्रामीण भागामध्ये गाव आणि तालुक्या स्तरावर सुद्धा कुठलंही ग्राउंड, स्टेडियम किंवा वेटलिफ्टिंग म्हणा असल्या गोष्टी या तालुका स्तरावर सुद्धा पाहायला मिळत नाही. जिल्ह्यावर कुठं असतील एखाद्या दोन ठिकाणी तर असतील. तर अशा महत्त्वाच्या पुढच्या पिढीला भविष्य देणाऱ्या गोष्टीवर आपल्याला काम करणं गरजेचं असताना आज आपण हिंदू,मुस्लिम, हिंदू ख्रिश्चन, बौद्ध अशा जातीय प्रश्नावर आपापसात का भिडत बसलो आहोत? काय मिळणार आहे त्याच्यातून? आपल्या पुढच्या पिढीला आपण काय वाढून ठेवणार आहोत आणि पुढची पिढी आपल्याला काय मग बोलेल? जर ती उद्या चांगले शिक्षण घेऊन, चांगल्या हातात डिग्र्या घेऊन जर त्यांना नोकऱ्या नाही मिळाल्या, ते फेल्युअर झाले, तर ते आपल्याला काय बोलतील याचा कधी विचार आपण करणार आहोत का नाही? आज या सगळ्या पुढच्या पिढीच्या भविष्याच्या दृष्टीने, देशाच्या प्रगतीच्या दृष्टीने सगळ्या नागरिकांनी एकत्र येऊन काम करण्याची आवश्यकता असताना आपण हिंदू,मुस्लिम भेदभाव करत त्याच्यात भांडण करण्यात गुंतलेलो आहोत. हे किती वाईट अवस्था आहे. माझ्या मुलाचं उद्याचं भविष्य काय असणार आहे? एवढ्या डिग्र्या घेऊन तो फक्त हिंदू,मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध अशा समाजामध्ये गुंतून तो एकमेकासोबत भांडणं करणार आहे? अजिबात नाही. माझ्या मुलाचं भविष्य मी ठरवलंय, मला माझ मी त्या स्वप्न बघितलंय, त्याला अमका अमक्या पदापर्यंत जायचं, त्यांनी स्वप्न बघितले, त्याचं ते स्वप्न पूर्ण झालंच पाहिजे. याच्यासाठी प्रत्येक नागरिकांनी कष्ट घेतलं पाहिजे. याच्यासाठी आमच्या महाराष्ट्र सरकारने काम केलं पाहिजे आणि यासाठी आमच्या केंद्र सरकारने काम केलं पाहिजे. केंद्र सरकारने, महाराष्ट्र सरकारने आणि आपण निवडून दिलेल्या पुढाऱ्यांनी, आमदार खासदारांनी या चांगल्या गोष्टीसाठी, पुढचा भविष्य घडवणाऱ्या गोष्टीसाठी, भारतासाठी काम करणं आवश्यक आहे. नाही की हिंदू,मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन अशा जातीय सलोखा बिघडणाऱ्या गोष्टीवर काम करणं गरजेचं नाही, त्या आवश्यकताही नाही. आणि म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून मुद्दामून या ठिकाणी सांगत आहे की प्रत्येक धर्मामध्ये चांगली शिकवण दिलेली आहे. मुस्लिम धर्मामध्ये चांगली शिकवण दिलेली आहे आणि त्या त्या शिकवणीप्रमाणे मुस्लिम धर्माचे लोक, मुस्लिम धर्माचे मुलं घडत आहेत. हिंदू धर्मामध्ये आपल्या संत महामानवांनी, महापुरुषांनी चांगले विचार, चांगले शिकवण दिलेले आहे. त्याप्रमाणे ते मुलावर ते चांगले समतावादी विचाराचे विचार त्या ठिकाणं रुजवणं, त्या मुलावर रुजवणं गरजेचं आहे. बौद्ध धर्मामध्ये सुद्धा चांगलंच सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये पंचशील दिलेलं आहे आणि त्या पंचशिलेचा जर संस्कार प्रत्येक मुलावर जर केला आणि झाला तर तशा मुलं त्या संस्कारातून घडलेले मुलं हे चांगले निवडणार आहेत. ख्रिश्चन समाजा धर्मामध्ये सुद्धा चांगलं सांगितलेलं आहे, पारशी समाजामध्ये सुद्धा चांगलं सांगितलेलं आहे आणि जैन समाजामध्ये सुद्धा खूप चांगलं सांगितलेलं आहे, चांगली शिकवण दिलेली आहे. आणि धर्माचं पालन करणारे मुलं, माणसं कधीही धार्मिक द्वेष करीत नाहीत, दंगली करीत नाहीत आणि त्या दंगलीमध्ये सुद्धा ते असत नाहीत. फक्त काही माथे भडकवलेले मुलं ते तणाव वाढवण्यामध्ये काम करत असतात. काही माथे भडकव भडकवणाऱ्या संघटना त्या ठिकाणी काम करत असतात. म्हणून प्रत्येक पालकांनी हे जबाबदारीने लक्षात घेणं गरजेचं आहे की आपला मुलगा कुठल्या संघटनेत जात आहे, कुठल्या संघटनेशी संबंधित आहे आणि तो सलोख्याचं काम करतोय का विभाजनाचं काम करतोय, यासाठी त्याकडं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आज प्रत्येक गावाची जडणघडण ही विविध जाती आणि धर्माच्या लोक एकत्र राहत असल्याच्या दृष्टीने झालेली आहे. आता मुस्लिम कुठं जाऊ शकत नाही, वेगवेगळ्या जातीचे कुठं जाऊ शकत नाहीत, हिंदू कुठं जाऊ शकत नाही, ख्रिश्चन कुठं जाऊ शकत नाहीत. त्यांनी सगळ्यांनी आता एक दिलानी आणि एकमेकांना सहकार्य करू, अवघे धरू सुपंथ अशा विचारांनी त्यांनी गाव, खेड्यात, शहरात राहिलं पाहिजे आणि तरच या देशाची प्रगती होणार आहे आणि तरच आपल्या पुढच्या पिढीची चांगलं भविष्य असणार आहे. म्हणून ह्या गोष्टी मुद्दामून सर्व तरुणांनी टाळल्या पाहिजेत आणि कुठेही धार्मिक द्वेषाचं, दंगलीचं वातावरण हेतुपुरस्सर तयार झालं नाही पाहिजे, त्याला चिथावणी दिली नाही पाहिजे कुठल्या राजकीय नेत्यांनी किंवा माणसांनी. अशा प्रकारचं आपलं एक आपल्या आपण या देशाचे नागरिक म्हणून जीवन जगत असताना आपल्याही काही जबाबदाऱ्या आहेत आणि त्या जबाबदाऱ्या म्हणजे आपण सर्व धर्म समभाव या तत्वाने वागलं पाहिजे. आपल्यामुळं कुठ समाजामध्ये कुठं दोन समाजात तेढ निर्माण नाही झाली पाहिजे, हे आपलं एक सामान्य नागरिकांचं एक कर्तव्य आहे अशा पद्धती. आणि प्रत्येकाचं ह्या देश आणि समाज घडवण्यामध्ये काहीतरी योगदान असणं गरजेचं आहे. आणि असं आपल्या संत महापुरुषांच्या विचारधारा घेऊन त्यांनी समता, स्वातंत्र्याची, बंधुभावाची विचारधारा दिलेली तीच आपल्या घटनेमध्ये सुद्धा आहे. त्या घटनेला अनुसरून प्रत्येकाने आपलं वर्तन ठेवलं पाहिजे आणि कुठल्याही दंगलीला, आपल्या सामाजिक भेदभावाला आणि द्वेषाला आपण कारणीभूत ठरणार नाही, आपली कृती कारणीभूत ठरणार नाही असं वागणं हे अत्यंत गरजेचं आहे. तेच आपल्या पुढच्या पिढीसाठी आवश्यक आहे. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी या ठिकाणी बोलतो. अनेक महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये अनेक जातीय घटना घडलेल्या आहेत, त्याचा मी या ठिकाणी उल्लेख करीत नाही, परंतु रँडमली ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटनेतून आता शिकलं पाहिजे आणि त्या घटना पुढा पुन्हा होणार नाही अशा स्वरूपाचं प्रत्येकाने आपापल्या प्लॅटफॉर्महून प्रबोधन करण्याची गरज आहे आणि आव्हान करण्याची गरज आहे. आणि आपले पुढ जी काही पुढी या पुढची पिढी आहे, आपले मुलं आहेत, तर ते कुठल्या लोकांच्या संगतीने सोबतीने राहतात, कुठल्या संघटनेशी काम करतात, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. माझ्या मुलाला उद्या हिंदू,मुस्लिम हे काम नसणार आहे. तो डिग्री घेऊन चांगल्या पदाच्या नोकऱ्यासाठी गवसणी घालणार आहे, तो चांगले पद पादाक्रांत करणार आहे, तो ॲब्रॉड देशाच्या बाहेर जाऊन चांगलं काम करेल, नोकरी करेल आणि या देशाला सुजलाम सुफलाम करण, अशी विचारधारा ही प्रत्येक नागरिकाची असणं गरजेचं आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान, जय भारत.